आपण सध्या आहोत हिंदकेसरी देशमुख पट्टा 61 फाट्याच्या माळशिरसच्या मैदानामध्ये आणि या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक आप्पा भेटलेले आहेत सोनाई गार्डनचे. आप्पा नमस्ते.
नमस्ते.
आप्पा काय सांगाल, आज मैदानामध्ये खूप चर्चा झाली तुमची.
आता चर्चा म्हणजे घरचा साथ पडलाय आज.
बर, घरचा साज. बर
आणि मी ज्या टायमापासून बैल घेतले तेव्हापासून तरी मला वाटतं पहिल्यांदा घरचा साथ आहे माझा.
बर बर. किती वर्षाचा बैलगाडी शर्यतीचा तुमचा हा प्रवास आहे?
माझा आता प्रवास झाला जवळजवळ 12-13 वर्ष झाली.
12-13 वर्ष झाले.
हो,
12-13 वर्षामध्ये पहिल्यांदाच घरचा साज बसलाय, फायनलला बसलाय, तो पण मानकरी झालाय.
घरचा. हो,
काय सांगाल, काय वाटतंय?
आनंद वाटतोय.
होय.
काय
आणि वाटत होतं का बाबा असा घरचा आपला साज पळेल?
नाही, कधीच नव्हता वाटत.
बर.
पण मामांचं मोठं सहकार्य आहे.
हां
हे सगळं टीम त्यांची सगळी म्हणजे बैलाला पहिल्यापासून प्रेम करतात आणि इकडं ही टीम आमची सगळी ह्या बैलावर प्रेम करतात, त्यामुळं सगळं जुळून आले.
हां हां. बर. आणि
आणि महत्त्वाचं म्हणजे ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर.
ड्रायव्हर. हां. बर.
सुट्टी मेकर आमचा हे आसन गणेश आसन, आता रफिक आसन,
हं.
हेच बाबू मोरगावचा बाबू असन, म्हणजे सगळ्यांचं सहकार्य आहे ते.
हां. बर बर.
परत
आपा कुठली जोडी पळाली आज? कोणती कोणती बैल घेऊन आला तर कुठला साज बसला घरचा?
आमचा चंदर आणि सायको.
हां. मित्रांनो, हा चंद्र आहे आणि हा सायको आहे बघा, इकडे प्रत्यक्ष आहेत. आप्पा एक वेगळाच आनंद आहे का आज, मनातनं कसं वाटतंय?
नाही नाही, लय आनंद.
हां.
काय. आणि बैलाचं आमचं ह्याला म्हणजे वासराचं शिंग मोडलं होतं ह्याला आपल्या सासवड फाटीला, तर त्याच्यात महिना 2 महिने गेले.
बर बर बर.
त्यात आज पहिल्यांदाच वासरू इथं काढलं आणि पहिलंच मैदान आणि पहिलं गुलाल.
बर. पहिलं. हां. कुठली खरेदी सायकोची?
ही सायकोची खरेदी जऱ्याची ती कुठली
जराच्या तिकडले. बर. आणि चंद्र तर काय सगळ्यांना माहितीच आहे, शिरस असते.
चंदर शिरस्वस्तीचा. काय
बर. आणि एक वेगळाच आनंद आहे का आप्पा?
हा ना, वेगळाच आनंद आहे. आज गाडी राहिली म्हणजे घरची गाडी राहिली तर म्हणून आनंद, बाकी काय ना विषय. पैरे तर सारखे करू करूच हे झालतो.
हां.
काय बैल मस्त सगळं हे करतोय, पण ते नशीब जरा हे करीत होतं.
बर बर.
जवळजवळ 7 मैदान आम्हाला कड लागली होती.
7 मैदान कड,
काय गट काढला तर शिमी कडन लागायचा, पब्लिकवर फरक पडायचा.
म्हणजे कुठल्याही मैदानाला जा वाट्याला कड आहे.
काय कड आहे, पण आज नशिबानी मध्ये गाडी आली आमची आणि घरचा साथ टाकला म्हणून मधून गाडी आली.
बर बर. आणि मग काय?
काय
बर बर बर. घरचा साज लकी लागलाय म्हणायचं.
लकी लागला. पण गुलाब नंदीव गुलाल पडला तोच आनंद, बाकी काय नाही आपल्याला, काय कोणतं हे नाही.
आनंद कसा आहे हा? कुठल्या गटात पळाला?
38.
38मध्ये. आणि सेमी पहिलीच ना?
पहिली सेमी.
आणि समालोचकांनी मी पुकारलं, घरचा साज पळतोय.
हा हो, घरचा साथ.
आनंद कसा, हा आनंद कसा आहे मैदानात घरचा साज पळतोय असं पुकारलं की?
नाही, घरचा साथ आता आमच्या भावाने, मामांनी ठरवलं, बाबूंनी ठरवलं आमच्या की बाबा घरचा साथ आणायचा आज, म्हणून ठरलं लगेच काय.
हम्म. हम्म, हम्म.
आणि आनंद म्हणजे सगळ्यांना आनंद झाला.
आनंद. हम्म.
वासरू तयार करून घरचा साज फायनलला ठेवणं लय अवघड आहे आत्ताच्या कॉम्पिटिशनमध्ये.
हा. घरचा साज
आणि हे वासरू आम्ही 4 महिन्याचं असताना आणलं होतं, त्याला घडवलंय घरी आणि आज फायनलला ठेवले.
बर बर
2 महिने झालं वासरू बसून होतं.
बर बर.
पहिलंच मैदान आहे, पहिलंच मैदानात गुलाल घेतलाय.
पहिल्याच मैदानात गेलो.
पायऱ्याकऱ्यांना लय फोन केलं सगळ्यांना. बैल आता सध्या पायऱ्याचं तुम्हाला माहिती आहे कसं आहे.
लय अडचण आहे, अवघड आहे.
आणि इथून पुढं आता घरचाच साज पळणार.
घरचा साज पण. आप्पांच्या चेहऱ्यावर आनंद आहे, काय सांगाल तुम्ही?
आनंद मालकाच्या चेहऱ्यावर आनंद असणारच, घरचा साज एवढा पळालाय आणि चांगल्या मैदानात गुलालात राहिलाय.
चांगल्या मैदानात गुलालात राहिला, त्याच्यामुळे तो वेगळाच आनंद आहे. गाडी कशी चालवली आज?
वेगळाच आनंद. गाडी मुश्रीफने एक नंबर गाडी आणली आज.
या की
मुश्रीफने एक नंबरने गाडी चालवली ना? आणि मैदान कसं चालू आहे आयोजकांना कसं केलं?
हो.
मैदान बी एकदम रितसर आणि पारदर्शक चाललंय.
पारदर्शक चाललंय. हां. आणि विशेष म्हणजे सगळे एका फ्रेममध्ये आलेत, घरचा साज सगळे नियोजन करते ते.
सगळं सगळं नियोजन. आणि आमचे आप्पांचे बारके भाऊ आहे, ते इथं नसतात बैलगाडी क्षेत्रात, पण तिथं कॅम्प्युटरवर बसून सगळं नियोजन करणार.
हां बर. सगळं नियोजन करणार घरी ऑफिसमध्ये बसून.
हा हा,
बर बर बर. चांगलं नियोजन करतात ना.
नाद त्यांना बी चांगला आहे.
हां.
आमच्या मागं चांगलं खंबीर साथ आहे त्यांची.
नाव काय त्यांचं? नाव काय त्यांचं?
नितीन पैलवान, नितीन बडे.
बरं बरं. आणि आता कसं काय नियोजन कसं असणार आहे?
नियोजन काय, वासरू आदत आहे, थोडं गॅप गॅपनी 10-15 दिवसाच्या गॅपनी हाणणार आम्ही.
हां, आगामी नियोजन काय? बरं बरं. कुठल्या मैदानात दिसेल परत एकदा?
आता बघू ना, मैदान जसं पडन तसं. वासरू आम्ही काय दाट पळवत नाही, महिन्यातून ओपनमध्ये बी पाहणार गाडी.
फ्रेश असलं तर ओपन सुद्धा पळणार.
ओपनमध्ये पडणार.
आणि वासरांनी आतापर्यंत 8च मैदानात खेळलोय,
महत्वाचं म्हणजे आम्हाला
हां
त्यातले 3 मैदानात ओपनमध्ये गट काढल्या वासरांनी.
बैलगाडी क्षेत्रातला देव माणूस म्हणून जो शेवाळे आबा आहेत त्यांचंच आमच्या डोक्यावर हात आहे,
हां बर.
हा,
त्यामुळं हे काय आमचं फेल जाणार नाही काहीच.
सगळ्या गोष्टी
बर
काय
व्यवस्थित सांगतात,
बरं बरं. आबांचं मार्गदर्शन चांगलं असतं.
मार्गदर्शन आम्हाला प्रत्येक गोष्टीला मार्गदर्शन.
प्रत्येक गोष्टीला आबांचं मार्गदर्शन आहे की बाबा काय करायचं, कसं करायचं.
बर बर. सगळे
आत्ता बी सीमेला गाडी झोपायच्या आधी आपणचा फोन आला होता, व्यवस्थित झोपा वासरू, सगळं व्यवस्थित करा.
बर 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 बर.
ऑफिसमध्ये बसलेत सगळी.
सगळे ऑफिसमध्ये बसून बघतात. बरं, चला, तुमचं अभिनंदन सगळ्यांचा.
धन्यवाद, तुम्ही आमच्यापर्यंत आला, त्यातच लय मोठा आनंद आहे.
हां. <laughs> चला.